नमो नमः. लग्नामध्ये आपण अक्षतारोपण करतो, म्हणजेच वधूवरावरती आपण अक्षता डोक्यावरती घालतो. बऱ्याच जणांच्या मनात असा संशय येतो की अक्षतारोपण करू नये, कारण त्या पायाखाली जातात, त्यांच्यावरती पाय पडतो. तर अक्षता या शब्दाचा अर्थच असा आहे की क्षत म्हणजे ज्याला क्षती पोचते तो, अक्षत म्हणजे ज्याला कधीही क्षती नाही, जे क्षत होत नाही असं ते अक्षत. तर जसं गंगेचं पाणी नेहमी निर्मळ, कधीही अपवित्र होत नाही, जशी गाय नेहमी निर्मळ, कधीही अपवित्र होत नाही, तशाच स्वरूपाचा या अक्षता या कधीही अपवित्र होत नाहीत. तुम्ही लग्नामध्ये अक्षता जरूर घ्याव्या, कारण त्या आशीर्वाद देण्यासाठी म्हणून अक्षतारोपण या नावानं हा संस्कार करावा. आता तुम्हाला त्याच्यानंतर काय करावं, तर ते अक्षता तुम्ही जवळ कराव्या आणि जमिनीत पुराव्या किंवा एखाद्या झाडाखाली तुम्ही ठेवाव्या, जेणेकरून किडामुंग्यांचा तो भोग होईल. त्यामुळे आपली संस्कृती जपण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करावा. या रील्स आणि कोणीतरी कुठून तरी येणार आणि आपल्याला मनात येईल ते बडबडणार असं त्याचं ऐकून तुम्ही कुठचाच निर्णय घेऊ नका. माझंही ऐकून तुम्ही सगळ्याच मी बरोबर आहे अशातला भाग नाही, माझंही ऐकून तुम्ही सगळे निर्णय घ्यावे असं माझं म्हणणं नाही आहे. तुम्ही याच्यावरती अभ्यास करावा, तुम्हाला जे योग्य वाटतं तोच निर्णय तुम्ही अवश्य पुढे घ्यावा. पण आपल्या सनातन संस्कृतीमध्ये कुठलीच गोष्ट विचार केल्याशिवाय सांगितली गेली नाही आहे.